आत्ताच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मराठवाड्याचं प्रवेशद्वार, ज्याला आपण वैजापूर असं संबोधतो, या वैजापूर नगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि या रणधुमाळीच्या नगर परिषदेच्या आखाड्यामध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वात त्यांचे बंधू संजय पाटील बोरनारे हे उद्या तारीख 13 गुरुवार रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अनेक चर्चा, अनेक तर्कवितर्क आणि अनेक राजकीय घडामोडींनंतर आता हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या माध्यमातून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रथमच या पद्धतीच्या घडामोडी होत आहेत. नगरसेवक पदासाठी अनेक जण इच्छुक असल्याची चर्चा आहेत. अनेक जणांच्या मुलाखती सुद्धा झाल्या आहेत. काहींनी तर या या प्रभागामधून आपण निवडणूक लढविणार असल्याचं जाहीर करून टाकलंय. काहींची उमेदवारी फिक्स झाली आहे तर काहींची बाकी आहेत. आणखी काही राजकीय गणितं बदलू शकतात, परंतु बदललेल्या राजकीय गणितांनुसार वैजापूर शहरातील कोणकोणते नेते पुन्हा प्रवेश करणार यावरती अद्याप प्रश्नचिन्ह आहेत. स्पष्ट भूमिकेनंतरच समजेल की कुठला नेता शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आणखी येणार आणि पुन्हा एकदा राजकीय घडामोडींची उलथापालथ पाहायला मिळणार वैजापूरकरांना. मागे झालेल्या एका सभेमध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी आपल्या मनोगत व्यक्त करत असताना स्पष्टपणे भूमिका मांडली होती की ज्याचा आमदार त्याच पक्षाचा नगराध्यक्ष, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली होती आणि अखेर या वक्तव्यावर ते ठाम राहिलेले आहेत. त्यांचा हा राजकीय डाव म्हणजेच या पुढील होणाऱ्या राजकारणामध्ये प्रगल्भता निर्माण करणारा ठरणार का हे पाहणं औत्सुक्याचं आहे. यानंतर आणखी कुठल्या कुठल्या महत्त्वपूर्ण दिग्गजांची उमेदवारी अर्ज दाखल होणार जाणून घेऊया बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.